इथे सर्वजण पेरू खायला.
काढ उडी मारशील लवकर.
बघ कुठला पेरू भेटला.
हाय गाईस.
कच्चा आहे
आम्हाला तर नाही ते.
का?
नाही ते आम्हाला.
मग तुला कोण घेऊन जातोय?
मी येतोय.
चाललोय.
आपण चाललोय खुतलबुडी, नागरबुडी, कड्यावरती आणि थालेवरती.
काय म्हणता?
चार ठिकाणी आपण चाललोय आता. चला जाऊया तर.
चला लवकर.
जाळे परिवार जाणार आहे.
तुमच्यासोबत बुडीत, नांगलबुडीत.
शंतनू कुठे यायचंय?
अर्धाना आम्ही फसवून आलोय, अर्धाना खाऊन आम्ही घरी ठेवलं.
अबू तू येतोयस? कशाला? अरे
आणि याची
मम्मी
आवाज जा बेबी का
दाखव कसा आहे.
तर व्लॉग लास्ट पर्यंत बघा, सर्व स्पॉट तुम्हाला दाखवू. कुतलबोडी, नांगरबोडी, अजून काय, अजून कुठं
कड्या कड्या
कडा, सर्व स्पॉट दाखवू. पूर्णपणे व्लॉग बघा. आणि
आदिवासी कला चालू आहे इथे. अदिती आदिवासी आर्ट त्या ठिकाणी रुईवरती ती एक्सपेरिमेंट करत आहे. तर कसं दिसते बघा रुई समोरून एकदा.
अस्सल आदिवासी,
अस्सल आदिवासी रुही.
मागे केस विचारते.
मागे ती एकदम मागे ती आदिवासी आहे.
रुई कसं वाटतंय?
आदिवासी आहे.
मला काय दिसत नाही, कसं वाटतंय, कसं कळणार?
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला काय नाही वाटत आहे, आम्हाला
मर्डर करीन मर्डर.
शांत बस.
Public is coming here.
पंकजांना काय सांगाल?
पोहण्यासाठी मी आज खास मुंबईवरून आलो आहे. या गर्दीतून काय करावं मला सुचतच नव्हतं, तरी मी आलो इथं.
रात्रभर जागून पंकजाने ट्रॅव्हलिंग केले आहे.
या ठिकाणी आहेत. हे बघा, हाफ चड्डी स्पेशल.
नंदू भिडे.
चला ये, चल.
केवळ ज्ञान गम्य वंदे विष्णू.
अन्वी.
त्यासाठी माझा अर्धाच गेला.
चला ये ना.
त्याची तू जबाबदारी दिली या सगळ्यांना.
त्याला काय त्याला नको बोलू यार.
त्याला तिथे
काय खायला?
दादा काय करताय? किरवी
फिशिंगसाठी.
फिशिंगसाठी काढू.
असे काढू.
आणि तो आमचा हर्षद आहे.
हर्षद,
हर्षद आला नावाला हाक मारतो पण हर्षद बघत पण नाही.
हर्षद दाखव काय आहे हातात.
काढू आहेत.
भर रात्री एकटा नदी बिदीत जातो खेकडी वेगळी पकडाय.
काय आहे? काय आहे?
खेकडी पाहिजे असतील तर.
काय ते?
आणि आहे गर.
हर्षद तांबे. हे बघा, याला गळ बोलतात. हे गळ आहे, याला पुढे आकार लावलेला असतो बघा याला. हे आहे गळ, ते का हे गळ आहे. हे आकार लावला असते. याला काढू इथे लावणार आपण आणि असा पाण्यात टाकायचं आणि पाण्यात लागला की या झूप. चला
हेलो गाइस, मैं बूढ़ी हो गई हूँ.
बुडी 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 झाले तू.
सुंदर ते कोकण गणेश चतुर्थीचा मोठा सण, मोठा मोठा आहे सण गणेश चतुर्थीचा.
कुणाचा
तुला मोठा म्हणजे
नाही नाही नाही, तसं नाही रे. कुणाचं नाव घेऊ.
त्यामुळे लावू खाली.
आता नंदूजा आपल्याला पेपेत्री बनवून दाखवत आहेत. तर ही आहे आपल्या कोकणातील पेपेत्री.
All seat is empty, you know who I am? You are Nandu Bhide. Yeah. 26 तारखेला एवढी खूप गर्दी होती ना की तुतारी आणि राज्यकन्या एक्सप्रेस आहेत ना, ज्या ट्रेन, खूप प्रचंड गर्दी. परंतु ज्यांनी एक्स्ट्रा सोडली होती ते लोकांना माहिती नव्हतं त्या ट्रेनबद्दल आणि आम्हाला माहिती होतं. 1:30 वाजता येणारी ठाण्याला ट्रेन, आम्ही बरोबर प्रॉपर 6 जण होतो आम्ही टोटल 6 जण. ही सीट आणि या सीट दोन्ही समोरच्या सीटा खाली होत्या. सगळे झोपले होते, लांब लचक, कोणी उठायला म्हणत होतं. परंतु आमचं नशीब, गणपती बाप्पानं आम्हाला दाखवलं, आम्हाला जागा दिली बसायला. म्हणून सांगतो, गणपती बाप्पावरती श्रद्धा ठेवा, गावी जायला सीट तुम्हाला नक्कीच भेटणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंदिर बाबाची जय, खाण्यापिण्याची सोय.
हे पर्व कठीण आहे, हे पर्व कठीण आहे का?
लोक आधी भिजून नंतर
माझी चप्पल पहिली.
चला, अशा प्रकारे आपण नदी पार करूया.
चला बाई.
मी सगळं काढून टाकलं. Bye bye.
Hi guys, चलो गाईज.
चला तर आपण पायी पायी चालत आलो आहोत. थोडाच वेळात आता आपण पोहोचतोय आता चिखलबुडीमध्ये.
हा बहुत ही डेंजर सफर है.
अशी आशा बाळगतो आणि मी तुम्हाला सर्वांना गौरीच्या कडाखाली देतो.
यार तुम्ही कड्यावरती नका जाऊ यार, माझं डोकं खराब होतंय खाली.
नंदूचा आजारी पडतो वाटतो कड्या गेल्यावर.
अरे तसं नाही, वरती यायला आपल्याला प्रॉब्लेम होणार.
पण पाणी तर आहे ना खाली पियाला.
अरे पण माझे हातपाय हलतात येताना. हा बघा, हा आपल्या गौरीला आपण यूज करू शकतो.
काय गिंग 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 कुठे
पान भेंडीचा फुल वास नाही पण चांगला.
यूज करू शकतो.
कोणाला पाहिजे असेल तर आम्ही विकतो.
चला रे, विकतो, विकत नाही आम्ही. आम्ही हे देवाचं आहे, हे सर्व नॅचरल आहे, ते आम्ही कोणाला विकत नाही. हे तुम्हाला या तुम्ही काढून घेऊन जावा.
अरे यार मला खूप टेन्शन आलंय, खाली जाता तर. अरे यार मला खूप
सर्व एक्सायटेड आहे, सर्वांना मजा येते, फक्त नंदूचा कंटाळा आहे.
अरे खाली खूप खोल आहे ना तिथे.
फक्त नंदूचा कंटाळा आहे.
Look at this side.
आपल्याला अमोलला मस्त की वाट काढत आहे.
Oh my God, बस झालं.
जाण्यापुरता आपला वाट झालेली आहे.
हे बहुत ही डेंजर रस्ता आहे.
कोयतेला पुढे पाहिजे होता.
कोई
ए गाई, ए गाई,
फोटो फोटो फोटो.
अरे पांडा भाला आहे, पांडा इकडे आत दे.
जा जा, घेऊ नको तर आलास ना, जा जा.
मला पालीस तर पालीस, मोबाईल नको पाडू. हेलो गाइस, तो हम लोग को अभी रास्ता दिख रहा है. साहेब
आपण जागा
हलू हलू कर रहे हैं.
तिकडे पुढे नंदुदा नंदुदा रस्ता काढताय.
साहेब साहेब, पुढच्या वर्षी इकडे रस्त्याचा एक प्रश्न टाका.
हो, हा डांबरीकरण करण्यात आलेला आहे.
तिला पकड, तिला पकड.
प्रस्ताव झालेला आहे मंजूर.
हे प्रस्ताव टाकून द्या.
पास होऊ द्या पुढच्या वर्षी.
हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
असं मांडी घाशीत घाशीत ये वर.
गाई रस्ता मिळेल का? गाईचा
अरे याचं काय झालं?
हो का काढू या
हॅलो दोस्तो, तोंड देखू काय
मला घे.
या असती असती ये उतर.
काय
गाईस बघू शकता शेवाळी लागली दगड
ओके ओके शौर्य
तिकडनं.
एकदम बेकार आहे. पाऊस आता कमी पाऊस. फिर हम हमारे मंजिल पे पहुंच जाएंगे.
हॅलो गाईस,
समोर आहे धबधबा आणि ही चाललेली आपली कसरत.
कसरत घेतो कसरत.
<laughs> मित्रांनो तुम्ही फक्त व्ह्यू बघा.
फायनली पोचलो. सुमारे अर्धा तास ट्रॅव्हलिंग करून फायनली आम्ही कड्यावर पोचलो.
कसं वाटतंय? परत येशील? येणार?
कुतलबुडी नाही, नांगरबुडी पाहिजे.
हा नांगर.
हा, ही नांगरबुडी आहे.
ठीक आहे, कोण आहे?
म्हणजे खाली. हा, ही नांगरबुडी ही आहे मित्रांनो, नांगरबुडी. आणि ही आमची बेबी, धडपडी बेबी.
मित्रांनो, ही आहे कुतलबुडी, त्याच्या बरोबर खाली आहे ही नांगरबुडी. आमचं लॉकडाऊन पूर्ण इथेच गेलं. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत कुतलबुडीच्या इथे. या ठिकाणी खूप मोठा खोल हंडा आहे आणि हा भाग पण पूर्ण खोल होता, पण वरून रेती वाहून आल्यामुळे येथे पूर्ण रेती साचली आहे आणि याच्या खाली एक्झॅक्ट नांगरबुडी आहे. कुतलबुडीमध्ये आपण आलो. होई. पांडे हवालदार, काय आलं?
गाराटलो आहे आम्ही अशा प्रकारे.
नंदू दादा, babes. No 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 no.